नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प सुरू करणार आहे. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नव उद्योजक निर्माण करणे, रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मध्ये आर्थिक उन्नती साधणे, पशूंची उत्पादकता वाढवणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार गायींचे दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आले आहे. राहिलेले अनुदान देखील त्वरित वितरित करण्यात येईल. तसेच गाईचे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना दोन हजार एक जुलै दोन हजार चोवीस पासून पुढे चालू ठेवण्यात येईल असेही मी जाहीर करत आहे. शेतमालाच्या स्थानिक पातळीवर साठवणुकीसाठी गाव तेथे गोदाम ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेत पहिल्या टप्प्यात शंभर नवीन गोदामांचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामांची दुरुस्ती केली जाणार आहे. कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेलबियांच्या उत्पादकतेमध्ये वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. आधारभूत किमतीनुसार खरीप व रब्बी हंगामातील कडधान्य व तेलबियांच्या नाफेडमार्फत खरेदीसाठी शंभर कोटी रुपयाचा फिरता निधी स्थापन करण्यात येईल. कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागलं. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम तेवीस चोवीस मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टर प्रमाणे हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अर्थ सहाय्य देण्याची घोषणा मी करीत आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध व्हावी, मोफत, यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या योजनेच्या करता आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्याचे मी जाहीर करीत आहे. अध्यक्ष महोदय, तूफानों में संभलना जानते हैं.